एखाद्या painkillerमुळे भारतातील लाखो लोकांचे जीव धोक्यात आले. कसं वाटतंय हे ऐकायला? लोकांसाठी धोकादायक ठरलेल्या त्या painkillerचं नाव होतं डायक्लोफिनॅक. ही गोळी दुखणं कमी करण्यासाठी वापरली जायची, पण नंतर नंतर हीच गोळी गाई, म्हशी यांच्या आजारपणात सुद्धा वापरली जाऊ लागली. पण याचा धोका तेव्हा लक्षात आला नव्हता. आता पुढचा भाग समजून घेण्याआधी आपल्याला एक सायकल समजून घ्यावी लागेल. ज्यावेळी निसर्गातील कोणताही प्राणी मृत पावतो तेव्हा गिधाडं त्या मृत प्राण्याचं मांस खाऊन त्या प्राण्याचे अवशेष नष्ट करतात. म्हणजेच ही गिधाडं स्वच्छता कर्मचाऱ्याचं काम करतात. आता या सगळ्यात गिधाडं कुठून आले तर सांगतो. डायक्लोफिनॅक या गोळ्या गाई, म्हशी यांसाठी वापरल्या जाऊ लागल्या, पण या गोळ्यांमध्ये असलेलं केमिकल या प्राण्यांच्या शरीरात तसंच साठून राहतं याबद्दल मात्र कोणाला काही कल्पना नव्हती. आणि जेव्हा या गाई म्हशी मृत होत आणि यांना खाण्यासाठी गिधाडं जमा होत तेव्हा तेच केमिकल गिधाडांच्या शरीरात जमा होऊ लागलं आणि त्यामुळे किडनी फेल्युअर होऊन गिधाडं मरू लागली. हे प्रमाण इतकं वाढलं की एकोणीसशे नव्वद ते दोन हजार अशा फक्त दहा वर्षांच्या काळामध्ये भारतातील गिधाडांची संख्या नव्वद टक्क्याने कमी झाली. आता गिधाडं कमी झाल्यामुळे मृत जनावरांची विल्हेवाट न लागता मृत प्राणी तसेच पडून राहू लागले. त्यांच्या मृत शरीरावर फिरणाऱ्या माशा आणि इतर कीटक अशा सगळ्यांमुळेच सर्वत्र रोगराई पसरू लागली. एका गोळीचा अतिवापर करणं अशा प्रकारे माणसांना महागात पडलं आणि माणसांची एक चूक निसर्गात कशी उलथापालथ घडू शकते हे सगळं सुद्धा या चक्रामुळे माणसाला समजलं. पण ही सायकल समोर येऊपर्यंत फार वेळ झाला होता, कारण गिधाडांची संख्या प्रचंड कमी झाली होती. आहेत ती गिधाडं वाचवण्यासाठी म्हणून मग विशेष प्रयत्न चालू झाले. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे डायक्लोफिनॅक या गोळीवरती बंदी आणली आणि गिधाडांसाठी व्हल्चर किचन सारखे उपक्रम राबवले जाऊ लागले. गिधाडं वाचवण्यासाठीच्या या प्रयत्नांना आत्ता कुठे यश येताना दिसत आहे. गिधाडांची ही संख्या लवकरात लवकर पूर्ववत व्हावी ही अपेक्षा देखील आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी जबरी खबरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.